नमस्कार, मी पल्लवी सेनगावकर. आपण पाहत आहात सन माय मराठी न्यूज लाईव्ह. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आपण पाहू शकता की.
माझं नाव विजयाताई सुधाकर काचावार, राहणार पाटोदा, तालुका नायगाव. सध्या मी राहते सिडको नांदेड संभाजी चौक येथे. तर रोजगाराची अ, रोजगाराची संधी मिळवून देण्यासाठी अ, मी आज हा बॅनर इथे लावलेला आहे आणि रोजगार गोरगरीब मह- मुलांसाठी हा रोजगार आहे आणि अ, ह्या लो- रोजगारासाठी आम्हाला दहावी बारावी पास नापास, I T I नापास असे काही विद्यार्थी आम्हाला पाहिजे आहेत, ज्या गरजू गोर गरिबापर्यंत हे पोहोचण्याचं काम आम्ही करत आहोत आणि हे गव्हर्नमेंट शासन मान्य आहे आणि हा कायमस्वरूपी ज्या जॉब आहे. तर ह्यामध्ये आम्हाला गरजू लोकांनी आमचा संपर्क करावा आणि ह्याच्यामध्ये अ, एका व्यक्तीस सोळा हजार पेमेंट आणि जाण्या येण्याचं तीन हजार पेट्रोलचा खर्च सुद्धा आम्ही देत आहोत आणि हा- हे खूप छान आहे. आणि प्रत्येक तालुका वाईज आम्हाला मुले नेमणूक आहेत. नांदेड जिल्ह्यातले सोळा तालुके आहेत, त्याच्यामध्ये आम्हाला लोहा, बिलोली, मुखेड, हिमायतनगर, भोकर अनेक काही सोळा तालुक्यामध्ये नोंद झालेल्या आहेत. आणखी काही आम्हाला नोंदी पाहिजेत. त्यांना जर खरंच काम करायची इच्छा असेल गरजू पोरांना, हे फक्त आपल्याला प्रत्येक शेतामध्ये जाऊन सर्वे करायचा आहे. शेतामध्ये सर्वे म्हणले तर आपले विहिरी किती आहेत, बोरवेल किती आहेत अं, आणि अं, बंधारे किती आहेत, सोलार किती आहेत. हा फक्त मोबाईलवर काम आहे, लेखी काम कुठलंही नाही. तर ह्या कामामध्ये आ- आपल्याला गरजू लोकांची गरज आहे, तर त्या लोकांनी तात्काळ माझ्याशी कॉन्टॅक्ट करावा. आम्ही ह्या बॅनरवर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे माझा. कॉ- हा.
नंबर तरी स्वतः नंबर सांगा.
तरी माझा स्वतः मी नंबर देत आहे, मा double seven six nine eight two one seven eight two, Kachawar madam. आणि उद्या रविवार अं, आम्हा- चार अं, चार तारखेला माझ्या सिडको नांदेड कुसुमताई अं, शाळेच्या जवळ संभाजी चौक येथे मीटिंग ठरलेली आहे. तर बाराच्या आत जे गरजू लोक आहेत, बेरोजगार मुलं आहेत, त्यांच्यासाठी माझ्याशी कॉन्टॅक्ट करून मीटिंगला हजर राहणे. जय हिंद, जय महाराष्ट्र.